सर्वपित्री अमावस्येला पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी वीस तोडगे. पहिला, पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. अनंत चतुर्थीला गणेश विसर्जन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष चालू होतो. पितृपक्ष सुरू झाल्यानंतर पितृपक्षात तिथीनुसार श्राद्ध विधी करतात. पितृपक्षात सर्व सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे. ही श्रद्धाची श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते जे अमावस्येला मरण पावले किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध करता येत नसेल तर पितृदोष टाळण्यासाठी सुद्धा या अमावस्येला श्राद्ध करतात. पहिला उपाय, ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्य नियमाने दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा हा उपाय पितृपक्षात रोज करावा. दोन, एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध किंवा एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यता सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. म्हणजेच सात, चौदा किंवा एकवीस प्रदक्षिणा घालताना गेलेल्या पूर्वजांचे आजी आजोबा किंवा इतर नातेवाईक कोणी असतील जवळचे त्यांच्या नावाने स्मरण करावे आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करावा. सर्व पितरांना समर्पयामी असे म्हणावे. तीन, एक कणकेचा दिवा घरून करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली रोज ठेवावा व आपल्या पितरांना सद्गती मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर कोणत्याही वाराला करावा. चार, सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. पाच, हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान करू शकला नाही तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होते. सहा, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध किंवा तांदळाचे दान अवश्य करा. यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. सात, सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावेत. आठ, अमावस्येला कणकेचे तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. त्यामुळे तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. नऊ. जीवनात कोणत्याही पशुपक्षाला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितृ प्रसन्न होतात. दहा. असे मानले जाते की अमावस्येला काळे काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. अकरा. या दिवशी सकाळी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचा मार्ग प्रकाशित करतो आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्येष्ठ बारा. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही काल तुम्ही कालसर्पदोषापासून मुक्त होऊ शकता. तेरा. धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांची विशेष पूजा केली जाते. मात्र यावेळी नियमांचे पालन करत पितरांसा पितरांची पूजा केल्याने पितर आपल्या वंशांना भरपूर आशीर्वाद देतात. चौदा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी चुकून झालेल्या चुकांची देवे देवाकडे माफी मागावी आणि असं कोणतंही काम करू नये ज्यामुळे पितृ नाराज होतील. असं म्हणतात की पितरांना निरोप देताना त्यांना प्रसन्न करून पाठवावे, म्हणजे ते जाताना आपल्या वंशजांना खूप आशीर्वाद देतात. पंधरा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गायीला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गायीला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो, शिवाय श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते. सोळा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा आहे. हा उपाय प्रभावी समजला जातो. सतरा. पितृदयातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात घराची स्वच्छता झाल्यावर गंगाजल शिंपडावे. घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते. अठरा. पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत, कारण या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. एकोणीस. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा असावा.
तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी आणि संध्याकाळी ही पूजा करावी. वीस. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यास चांगला दिवस मानला जातो. त्यामुळे नेहमी अमावस्येच्या दिवशी साफसफाई करावी. यापैकी कोणताही एक उपाय केल्यास सहा महिन्यात पितृदोष दूर होतो. परंतु पुढे देखील ही परंपरा चालू ठेवावी. यामुळे घरात आकस्मिक संकटे, वास्तुदोष, सर्पदोष, कुंडलीत दोष, अघोर व्याधी इत्यादी उद्भवत नाहीत.